शेतजमीन वादावर कायमस्वरूपी तोडगा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आश्वासन. शेतकऱ्यांच्या शेतजमीन, बांध आणि रस्त्यावरील वादांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी राज्यव्यापी शेतजमीन मोजणी मोहीम राबवणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली. परिषदेत आमदार शिवाजीराव गर्जे आणि शेतकऱ्यांच्या शेतजमीन, बांध आणि रस्त्यावरील वादांबाबत लक्षवेधी मांडली. आमदार गर्जे यांनी म्हटले की, राज्यातील शेतकऱ्यांमधील बांध आणि रस्त्यावरील वादांमुळे कायमस्वरूपी दुश्मनी, कोर्ट कचेरी आणि गुन्ह्यांचे प्रमाण वाढले आहे. सातबारा उतार्यावरील नोंदी आणि प्रत्यक्ष जमीन क्षेत्रातील तफावतीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती खुंटत आहे. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीची मोजणी करून कायमस्वरूपी खुणा आणि हद्द निश्चित करण्यासाठी राज्यव्यापी मोहीम राबविण्याची मागणी केली आहे.